बीचा बाप चला बरं, ते उलस कोंबड्याला गवत काढू काढू देते मी, तुम्ही आणू आणू टाका. उलशिक धने लावते. आता कोथिंबीर लय महाग होणार आहे दर दिव दरवर्षी. आता इथून पुढं दहा रुपये छटाक, आता तर पंधरा रुपये छटाक इकन. पाऊस तर रोज यायला लागलाय. थोडी कोथिंबीर वापायला टाकी ते आपली उपटीली की खायला. मरणाची महाग होती. आपल्याला कुठं विकायला जायचंय म्हणा कोण. ठीक आहे, लावलं तर येतंय. ह्या भेंड्या, अबे ह्या भेंड्या आल्या तर आपल्या भेंड्या लावल्या होत्या त्या दिवशी. गेल्या बरीच पावसामध्ये कोथिंबीर टाकली होती, ती आली लय बारीक आहे, पण हा बाई वापायला लागली. ही किती दाट वापली ही. हे आता पुढच्या आठवड्यात चांगली येईल, तर आता उलशीच अजून इथं खाली टाकायची. कुणाच्या जर रानात असल्या भोपळा आतून चाललाय. बहिणींनो भावांनो, तुम्हाला सांगते मी, हे अशी ही सोयाबीन आहे आणि ह्याच्या शेंगा ना शिजवायच्या शिजवायच्या उकडायच्या, मीठ टाकायचं, खायच्या, इतक्या चांगल्या लागत या. आणि पुन्हा ते शरीराला चांगल्या असतात, ते पौष्टिक काय असतात जणू. ते धने टाकायचे आणि हे कोंबड्याला गवत कापायचे. आधी काय करते, धने इसकाटते, म्हणजे गवत काढताना जरा बुजून जाईल. आपली एक एक काडी उपटून खायला भाजीला ताजी ताजी. आता लय कोथिंबीर महाग इकत, इथून पुढं इकायचं नाही आपल्याला. घरी खायापुरती झाली तरी बस झाली. गावरा नाही, रानातून चाललं तरच वास येतोय हिचा. मी काय करते, हे काढू काढू देते, तुम्ही कोंबड्याच्या खुरवाड्यात नेऊन नेऊ टाक.
अगं मग धने काय तसे टाकतेस का ग? थोडं असं उकळायचं, लाईनीन टाकायचं का इसकटून दिले की बाजूला.
आव आता इसकाटलंय असं.
वाऱ्या वाऱ्या वास लावली का तो वाऱ्याने उडून गेले.
आता हे खुरप्याने असं तण काढायला लागलं ना तर ते बुजत येतं. आणि वाऱ्या वाऱ्या वात लावली आणि कुंची लावली, गवत टाकाया म्हणून तेवढं झालंय तुम्हाला.
मला काय गवत नाही टाकायला, लय लांब जायचंय का?
लांब जायचंय का मग? हे असं उकारले नाही वय बुजत धने. गवत बी निघत आणि पुन्हा हे बी होतंय. वापून येते बघा, ते गेल्या आठवड्यात मी तिथं टाकलेली वापली ते. आपलं कढई गॅसवर ठुलीन, तिथं जर आलं नेहायला तर भागत आहे.
मग आता
आपल्या घरी रान आहे, ज्याला रान नाही त्याला माणूस म्हणतंय, पण आपल्याला हाय नाही तर सगळं. आपली उली तिली केलं तर होतंय खायला. बघा आता ते भोपळ्याला फुलं आले तर आता भोपळ्याला भोपळे येते ना, भेंड्या लावल्यात आहे.
मग बी पेरलं कुठं वायाला गेलंय का? बी पेरून ते येतंयच ना.
आणि मग बी पे पेरलं तर येतंय, पण त्याला करणार बी पाहिजे ना माणूस. उगाच येईन का डेरे हरीन पलंगावरी? हरी म्हणतो काहीतरी कर, मग देतो मी. त्या पावसाने एक लई परेशानी चालवली. हे पाण्याचा ढोसा असला काम तरी कसं करावा.